हेल्थकेअर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टमध्ये वेळ आणि खर्च नियंत्रणाचे महत्त्व. कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट मॅनेजमेंट विश्वामध्ये आपले स्वागत आहे. इथं यश आणि अपयशातील फरक हा वेळ आणि खर्च याच्या नाजूक नियंत्रणावर अवलंबून असतो. विशेषतः हेल्थकेअर प्रोजेक्ट्समध्ये स्टेक्स हाय असतात, कारण ह्या फक्त इमारतीच नव्हे तर एक बरे करणारे आणि उपचार देणारे वातावरण निर्माण करणारे ठिकाण असतं. मी Mithun Rawale, Managing Director and CEO, Samarth Construction Consultant Private Limited. Me industrial, logistics आणि हेल्थकेअर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्समध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि कॉस्ट मॅनेजमेंट एक्सपर्ट आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये हेल्थकेअर प्रोजेक्ट्समध्ये वेळ आणि खर्च नियंत्रणाचं महत्त्व समजून घेणार आहोत. टाईम मॅनेजमेंट, प्रत्येक क्षण महत्त्वाचा. कन्स्ट्रक्शनमध्ये टाईम मॅनेजमेंट म्हणजे एका ऑर्केस्ट्राला तालावर ठेवण्यासारखं आहे. प्रत्येक फेज अचूक प्लान करून पुढच्या फेजशी जोडून योग्य वेळी पूर्ण करणे आवश्यक आहे. प्लॅनिंग फेज म्हणजे पाया. या फेजमध्ये आपण संपूर्ण प्रोजेक्ट प्लान व शेड्यूल तयार करतो, ज्यात इंजिनिअरिंग, प्रोक्युरमेंट, ग्राउंड ब्रेकिंगपासून अंतिम कामापर्यंत सर्व टप्पे असतात. पण प्रोजेक्ट दरम्यान अनेकदा अनपेक्षित अडचणी येऊ शकतात, म्हणून प्लान बी ठेवणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, एका प्रोजेक्टमध्ये महत्त्वाचे उपकरण वेळेवर पोहोचले नाही, पण आमच्या अजाईल अर्थात जलद शेड्युलिंगमुळे आम्ही इतर भागात काम सुरू ठेवले आणि प्रकल्प वेळेत पूर्ण केला. अजाईल शेड्युलिंगचे फायदे. स्क्रमसारख्या पद्धतीमुळे प्रोजेक्टमध्ये पारदर्शकता, जलद निर्णय आणि लवचिकता मिळते. याचा फायदा आम्हाला कोविड काळात हेल्थकेअर प्रोजेक्ट जलद गतीने पूर्ण करण्यात आला. अजाईल पद्धतीमुळे प्रोजेक्ट्स वेळेत व ठरवलेल्या खर्चात होते. परिणामी तत्पर रुग्णसेवा देण्यास आमच्या क्लायंटला मदत झाली. अजाईल शेड्युलिंगमुळे प्रोजेक्टमधील बदलत्या गरजानुसार लगेच ॲडजस्ट करता येते. खर्चाचं नियंत्रण, प्रत्येक रुपयाची किंमत. वेळेबरोबरच खर्चाचं नियंत्रण हा एक प्रोजेक्ट मॅनेजमेंटचा दुसरा महत्त्वाचा स्तंभ आहे. चुकीचं कॉस्ट एस्टिमेशन आणि अयोग्य बजेट हे प्रोजेक्टला बिघडू शकतं किंवा फेल करू शकतं. सुरुवातीचा अंदाज हा अचूक हवा. त्यासाठी आपण जुन्या प्रोजेक्टचा डेटा वापरून वास्तववादी बजेट बनवू शकतो. जसजसा प्रोजेक्ट पुढे जाईल तर त्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. प्रॅक्टिकल टिप: बाजारभाव वाढण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात मटेरियल खरेदी केल्यास 5 टक्क्यापर्यंत खर्च वाचतो. मोठ्या हॉस्पिटल प्रोजेक्टमध्ये आम्ही हे केले आहे. वेळ व खर्च यांचा संगम, यशाची गाथा.
आम्ही एका अत्याधुनिक हॉस्पिटल प्रोजेक्टवर काम करत होतो. तंत्रज्ञानयुक्त मेडिकल उपकरणे व प्रोजेक्टचे काम यांचे कोऑर्डिनेशन साधणे आव्हानात्मक होते, पण आम्ही रिस्क मॅनेजमेंट नीट केले, लवचिक वेळापत्रक बनवले, बजेट मॉनिटरिंग सतत केले. याचा परिणाम प्रोजेक्ट वेळेत, बजेटमध्ये आणि उत्कृष्ट दर्जामध्ये पूर्ण झाला. टेकटॉक, आधुनिक साधनांचा वापर. आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाशिवाय प्रोजेक्ट मॅनेजमेंट अपूर्ण आहे. बिम म्हणजे बिल्डिंग इन्फॉर्मेशन मॉडेलिंग, यामुळे आम्ही 3D model तयार करून डिझाईनमधील चुका आधीच ओळखून सुधारल्या. यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाचले. आता आपण प्रोजेक्ट मॅनेजमेंटचे गोल्डन रूल्स पाहूयात. त्यामध्ये पहिला आहे, व्यवस्थित प्लॅन करा. दुसरा आहे, सतत प्रगती तपासा. तिसरा आहे, जोखीम ओळखा. आणि चौथा, प्रोजेक्ट प्रकल्पानुसार लगेच ॲडजस्ट व्हा. निष्कर्ष, वेळ आणि खर्च याचा समतोल नियंत्रण म्हणजे हेल्थकेअर प्रोजेक्टच्या यशाची गुरुकिल्ली आहे. हे पद्धत पाळून आपण हेल्थकेअर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट हे वेळेत, ठरवलेल्या खर्चामध्ये आणि उत्तम गुणवत्तेमध्ये पूर्ण करू शकतो.